मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. अ, राज्यामध्ये अ, सध्या लवकरच विधानसभा लागणार आहेत आणि फक्त दोन हप्ते हे जे राहिले फॉर्म भरण्यासाठी लाडक्या बहिणीच्या. आपल्यासोबत हिंगोली विधानसभेचे आमदार साहेब आहेत. आमदार साहेब, आपल्या हिंगोली मतदारसंघाची काय परिस्थिती आहे? किती महिलांनी आतापर्यंत लाडक्या बहिणीचे अर्ज भरले, तर आपण काय सांगसाल?
हिंगोली तालुक्यात चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव फॉर्म हे व्हॅलिड झाले आहेत आणि सेनगाव तालुक्यात एकतीस हजार एकशे एकावन्न असे फॉर्म भरले गेलेले आहेत आणि ते सुद्धा सिलेक्ट झालेले आहेत. त्यांचे मॅसेजसुद्धा लोकांना गेले आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात ही महिलांना त्याची फायदा होणार आहे. आमच्या हिंगोली तालुक्यात पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे. सेनगाव तालुक्यात अठ्ठ्याण्णव टक्के काम झालेलं आहे. म्हणजे आता थोडेफार फॉर्म भरायचे राहिलेले आहेत. काही परस्पर लोक भरू लागलेत, काही आमच्या अंगणवाडीच्या सेविका ह्या पूर्ण ताकदीनिशी काम करायला आहेत. मी प्रथम त्यांचं अभिनंदन करेल. त्यांनी गावागावात घराघरात जाऊन महिलांचे कागदपत्र शोधण्याचं काम आमच्या अंगणवाडीच्या महिला भगिनींनी केलेलं आहे. ग्रामसेवक मंडळीसुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन काम करू लागली. ग्राम रोजगार सेवक असो ते सुद्धा, कारण गेल्या वीस पंचवीस दिवसात मी सुद्धा फक्त आता बावीस गाव आमच्या विधानसभेतली मी गेलो नाही, ती राहिली, ती आता दोन चार दिवसात ती करणार आहे. गावागावात जाऊन प्रत्यक्ष मी लोकांना पाहिलं, त्यामुळं हा प्रत्यक्ष आकडे आहे आणि पूर्णपणे लोकंसुद्धा फॉर्म भरू लागले.
बऱ्याच महिलांचे काम फॉर्म भरणं बाकी आहे. शहरामध्ये नेटवर्क चालत नाही, ग्रामीण भागात चालत नाही. आपल्या भाजप कार्यालयाच्या वतीनं किंवा आपल्या वतीनं आपण कॅम्प असा काय लावणार आहेत का?
आम्ही आता पंचवीस तारखेच्या दरम्यान हे कॅम्प लावून राहिलेले कोणाचे फॉर्म आहेत, आमचे कार्यकर्तेसुद्धा आम्ही कामाला लावलेले आहेत. गावातले आमचे बूथ प्रमुख असो किंवा अन्य कार्यकर्ते ते सुद्धा आता आम्ही ऑफलाईन फॉर्म जमा करून इथं त्यांनी जे सुरू केलेलं आहे कलेक्टर ऑफिसच्या मार्फत, तिथं आम्ही त्या केंद्रावर फॉर्म नेऊन देणार आहोत आणि लोकही सुद्धा द्यायली, त्यामुळं कामही सोपं होणार खूप मोठ्या प्रमाणात.
हा लाडक्या बहिणींना लाभ कधी मिळणार आहे आणि एकूण किती बजेट आहे, आपण काय सांगता थोडक्यात?
सतरा तारखेला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना त्यांना सतरा तारखेला पहिला हप्ता दोन महिन्याचा, जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा हप्ता सतरा तारखेला, रक्षाबंधन एकोणीसला आहे, त्याच्या आधी महिला भगिनींना भेट म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही भेट त्यांच्या खात्यावर येणार आहे.
आपण आता राहिलेल्या म, लाडक्या बहिणींना काय आव्हान करसाल?
आता राहिलेल्या लाडक्या बहिणीची ही योजना आहे, या योजनेत शंभर टक्के एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षाच्या आतील महिलांनी फॉर्म भरावे असं मी त्यांना आवाहन करतो. आणि या योजनेसंदर्भात विविध वावड्या उडवण्याचं काम आमचे विरोधी पक्ष लोक करू लागलेत. मी त्यांनासुद्धा विनंती करणार आहे की ही योजना गरीब माणसाची आहे. या योजनेत जात पात धर्माच्या पलीकडली योजना आहे आणि योजना कधी न बंद होणारी योजना आहे आणि त्यामुळं या महिलांना या योजनेचा लाभ मिळू द्या. विनाकारण त्यामध्ये खीळ कोणी घालू नका आणि तुमचं कोणी ऐकणारही नाही. विनाकारण खराब कशासाठी होऊ लागले.
तर हे होते हिंगोलीचा माजी आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना ही रक्षाबंधनापूर्वीच त्यांना त्यांच्या खात्यावर अ, पहिला हप्ता म्हणजे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होतात आणि हे विरोधक जरी असतील तरी त्यांनी लाडका बहिणीचा फायदा घ्यावा. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास, हिंगोली.